सध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. तर मुंबई महापालिकेमध्ये एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते सध्याचा जो काळ आहे दोन हजार बावीस पर्यंत, तर कोणते व्यक्ती महापौर झाले ते आपण पाहूया. पण त्याही अगोदर एक लक्षात घ्या की मुंबई महानगरपालिकेचे जे पहिले महापौर ज्यांना मानलं जातं ते होते फिरोजशाह फिरोजशाह मेहता. ठीक आहे, त्यांना मुंबई महानगरपालिकेचे पहिले महापौर मानलं जातं. तर जर तुम्ही शिवसेनेचा काळ पाहिला तर एकोणीसशे एकाहत्तर साली जे एक अपक्ष असे एक उमेदवार होते, त्यांचं नाव होतं हेमचंद्र गुप्ते, दादरचे ते एक डॉ प्रसिद्ध असे डॉक्टर होते. तर ते शिवसेनेचे पहिले महापौर मानले जातात. एकोणीसशे एकाहत्तर ते बहात्तर असा त्यांचा काळ आहे. तर छगन भुजबळ हे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते शहाऐंशी पर्यंत शिवसेनेचे होते. त्यानंतर दत्ताजी नलावडे एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी, रमेश प्रभू एकोणीसशे सत्त्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, सी एस पडवळ एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एकोणनव्वद शिवसेनेचे, शरद आचार्य एकोणनव्वद ते नव्वद. त्यानंतर नव्वद नंतर जर आपण पाहिलं तर छगन भुजबळ यांना परत एकदा संधी मिळालेली आहे, ती आहे एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळामध्ये. त्यानंतर दिवाकर रावते जे माजी परिवहन मंत्री होते आणि शिवसेनेचे एक मुलूख मैदानी तोफ त्यांना मानलं जायचं किंवा ते आहेत, तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे ब्याण्णव हा त्यांचा काळ आहे. पण ब्याण्णव ते त्र्याण्णव मध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे चंद्रकांत हंडोरे हे काँग हे यांचा कार्यकाळ होता हा एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव या काळामध्ये. त्यानंतर आर आर सिंग सिंह हे काँग्रेसचे होते त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव या काळामध्ये. निर्मला सावंत सामंत प्रभावळकर हे एकोणीसशे चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव या काळामध्ये काँग्रेसच्या महापौर होत्या. त्यानंतर पंच्याण्णव ते शहाण्णव मध्ये आर टी कदम हे काँग्रेसचे होते. मिलिंद वैद्य एकोणीसशे शहाण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळामध्ये. त्यानंतर विशाखा राऊत या एकोणीसशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव, नंदू साटम अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव, हरेश्वर पाटील दोन हजार एक ते दोन हजार दोन या काळामध्ये, महादेव दिवे देवळे दोन हजार दोन ते दोन हजार पाच, दत्ता दळवी दोन हजार पाच ते दोन हजार सात, शुभा राऊळ दोन हजार सात ते दोन हजार नऊ या सर्व शिवसेनेच्या हे उमेदवार होते. त्यानंतर बघा श्रद्धा जाधव दोन हजार नऊ ते दोन हजार बारा, शिवसेनेच्या सुनील प्रभू, ShivSena सुनील प्रभू दोन हजार बारा ते चौदा या काळामध्ये, स्नेहल आंबेकर दोन हजार चौदा ते सतरा, विश्वनाथ हे महाडेश्वर हे एक प्रोफेसर प्राध्यापक होते, तर त्यांचा कार्यकाळ हा दोन वर्ष होता दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस, आणि किशोरी पेडणेकर या दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस या कार्यकाळामध्ये शिवसेनेच्या महापौर होत्या मुंबईच्या, आणि त्या त्या कोविड काळामध्ये त्यांचं काम आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर अशी मुंबई महापौरांची लिस्ट आहे. तर येत्या निवडणुकीमध्ये खूप धामधूम उडेल, पण आपल्याला एक महापौरांची एक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की मिळाली असेल अशी मी आशा व्यक्त करतो. Thank you.